तर पुढची महत्वाची बातमी ती म्हणजे महाडमधून दोन जानेवारीच्या मध्यरात्री महाड शहरानजीक झालेल्या भीषण अपघातात चार जणांना आपला जीव गमवावा लागला त्यापैकी दोन तरुण हे महाड कुंभाराळी येथील रहिवासी होते यावेळी ट्रॉमा केअर सेंटर महाड येथे उपचारार्थ त्यांना दाखल करण्यात आलं असता त्या ठिकाणी तज्ज्ञ डॉक्टर्स आवश्यक सोयीसुविधा या उपलब्धच नसल्याने आणि उपचार वेळेवर न मिळाल्यामुळे ही मुले दगावली असल्याचा आरोप कुंभारेळीतील या नागरिकांकडून व्यक्त करण्यात येतोय याबाबत आरोग्य विरोधात आवाज उठवण्यासाठी आणि शासनाला जाग आणण्यासाठी आज सात जानेवारी महाड शहरातून एक आयोजित करण्यात आला होता हा मोर्चा श्री विरेश्वर महाराज मंदिर येथून रोड मार्गे प्रांत कार्यालयावरती धडकला या ठिकाणी मोर्चाच शिष्टामंडळ प्रांत अधिकारी यांना निवेदन देण्यासाठी गेलं असता प्रांत अधिकारी देखील उपलब्ध नसल्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड असंतोष पाहायला मिळाला आणि जबाबदार दंडाधिकारी आल्याशिवाय कार्यालयातून आपण हटणार नसल्याचा निर्धार महाडकरांनी केला अखेर डीवायएसपी शंकर काळे आणि पोलादपूर तहसीलदार कपिल घोरपडे यांना नागरिकांच्या वतीने हे निवेदन सुपूर्त करण्यात आले आणि महाड ग्रामीण रुग्णालय ट्रॉमा केअर सेंटर यांच्या दुरावस्थेबाबत संबंधित अधिकाऱ्यांसोबत तातडीची जाहीर मीटिंग आयोजित करावी अशी मागणी माजी नगराध्यक्षा

कॉटन पॅड नव्हते हो ऑक्सिजन सिलेंडर पाच पाच होते त्यात एक चालत नव्हते हो आणि चार पेशंटला एक डॉक्टर बघत होते तर पेशंट त्याला भिन भूल देता त्याला इंजेक्शन दिलं टाके टाकले ता जात होते पेशंट तडपडत होता जर ते पेशंट डॉक्टर तिथे उपस्थित असते जे तज्ञ डॉक्टर त्यांना हॉस्पिटलसाठी निवडले गेलेले आहेत ते डोळ्यांचे डॉक्टर ते तर बराच उशिरा आले जो पर्यंत तिथे जे शिकाऊ डॉक्टर होते तेच होते त्या नर्स काय करणार होते त्यांच्यासाठी एका पेशंटला आमच्या मुलाने स्ट्रेचर नव्हता स्ट्रेचर तुटलेले आमची मुलं जे होती ना ती लोक स्ट्रेचरला खालून हात लावून पेशंट उचलत होते त्यांच्याकडे वॉर्ड बॉय सुद्धा नव्हते पाणी नाही दोन मजल्याचा इमारत तिथे हॉस्पिटलमध्ये तुम्ही एक एक स्टाफ संघर्षाच्या हिशोबाने निवडता आणि ड्रामा केअरचं नाव दिलं त्या हिशोबाने तिथे डॉक्टरही तुम्ही अवेलेबल नाही केलेले हे चुकीचं आहे ना आमचा पेशंट तडप आम्ही त्याला तडपडताना तो शिव्या घालत होता जर तेव्हा त्याला सगळ्या गोष्टी भेटल्या असता ना आता तो दोन तास तडपडला नसता त्याला पावणे दोन पर्यंत तिथे पंचनामा झाल्याशिवाय सोडणार नाही ह्या हिशोबाने तिथे दोन तास तडपडत ठेवलं होतं आपल्याला माहिती आहे की नवीन वर्षाच्या चालू वर्षामध्ये सुरू होत असताना अत्यंत दुर्दैवी घटना या महाड शहरामध्ये घडली संपूर्ण महाड शहर त्या वेदनादायी परिस्थितीमधून जात असताना सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न ज्यावेळेला वेळेला क्रॉमा सेंटर सेंटरमध्ये त्या रुग्णांना घेऊन जाण्यात आलं त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची सुविधा त्यांना पुरवली गेली नाही तिथे एक नर्स आणि एक मावशी त्या ठिकाणी स्टाफ म्हणून उपस्थित होत्या तिथे ऑन कॉल डॉक्टरसुद्धा उपस्थित नव्हते हो डॉक्टरांना बोलावल्यानंतर मला असं वाटतं बऱ्याच कालावधीनंतर तिथे एक तासानंतर एक डॉक्टर उपस्थित होतात ते सुद्धा डोळ्यांचे ऑक्था त्या ठिकाणी उपस्थित झाल्यानंतर ते नेमके कोणत्या प्रकारची सुविधा त्या ठिकाणी देणार होते हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न राहतो आणि ज्यावेळेला ट्रॉमा केअर सेंटरची रचना आपण करत असताना नॅशनल हायवेच्या लगत एका रेडियन्सच्या मार ला धरून आपण ती, ती ट्रॉमा केअर सेंटर उभारत असताना पण ठिकाणी कुठलीही दुर्दैवी घटना जर का घडली तर त्यात रुग्णांना बेसिक उपचार देऊन पुढे हलवण्यात यावं ही साधी माफक अपेक्षा या ट्रॉमा केअर सेंटरच्या माध्यमातून आपण करत असताना आज त्याही प्रकारच्या सुविधा इकडे झालेल्या नाही मला असं वाटतं इतक्या वर्षभरामध्ये आजही आज आम्ही इकडे निवेदन तहसीलदारांना देत असताना प्रामुख्याने ज्या गोष्टी जाणवल्या त्या म्हणजे ट्रॉमा केअर ज्या पद्धतीमध्ये असलं पाहिजे त्या सगळ्या गोष्टींची पूर्तता करत असताना इथे असणारे एक्सपर्ट डॉक्टर्सची टीम त्याचबरोबर सगळे वेल इक्विप्ड असणाऱ्या सगळ्या मशिनरीज आणि त्याचबरोबर पुरेसा स्टाफ जो काही मंजूर आराखडा आत्ताच्या ज्या ट्रॉमा केअर सेंटरच्या माध्यमातून मंजूर झालेला आहे त्या सगळ्या गोष्टींची पूर्तता या माध्यमातून झाली पाहिजे ह्याच्यासाठी आज आम्ही इकडे उपस्थित आहोत आणि येत्या कालावधीमध्ये फक्त एक दोन नव्हे तर जो काही बेस ह्या ट्रॉमा केअर सेंटरला धरून आहे तो बेस ही संकल्पना पूर्ण व्हावी जेणेकरून इथे पुढील काळामध्ये अशा कुठल्याही पद्धतीचा त्रास नागरिकांना होणार नाही याची दक्षता शासनाच्या माध्यमातून घ्यावी यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत आणि आठ दिवसाचा कालावधी आम्ही या ठिकाणी देत असताना येत्या काळामध्ये कलेक्टर साहेबांची सुद्धा बैठक आणि भविष्य काळामध्ये मुख्यमंत्र्यांची सुद्धा बैठक ह्या चालू विषयासाठी निश्चितपणानं आमच्या या माडकरांची मागणी राहणार आहे हेही आवर्जून मी आपल्याला ह्या माध्यमातलं सांगते अतिशय दुर्दैवी होती महाडला हे क्रॉमा केअर त्रास का ठेवलं रत्नागिरी ते मुंबई हे सेंटर महाड परत जर तिकडनं कोणी पेशंट आलं तर महाडला आपल्या त्याच्यावर योग्य ते उपचार व्हायला पाहिजेत म्हणून हे महाड महाडचं ट्रॉमा केअर सेंटर आहे पण आपल्या महाडमध्ये काही सुविधा उपलब्ध नसल्यामुळे आज आमच्या कुंभराईतलं नव्हे तर माझ्या कुटुंबातली दोन मुलं मी गमावलेली आहेत आज माझा मुलगा त्याच्यामध्ये तर म्हणून माझा मुलगाच भासलेला आहे रात्र रात्रभर माझा मुलगा झोपत नाही डोळ्यासमोर फक्त त्याला ते ती सगळी घटना जी त्यांनी एकट्याने पाहिलेली आहे त्या मुलांना गाडी खालून एकट्याने खेचलेलं आहे हे सगळं त्याला त्या ठिकाणी दिसतंय आम्ही आज शांततेने निवेदन केलेलं आहे पण आठ दिवसात जर तुम्ही आम्हाला या निवेदनाचं उत्तर दिलं नाही तर आम्ही तालुका बंद करू महाड तालुका बंद करू आणि इतका जनाक्रोश मोर्चा काढू की हे महाडचं पब्लिक तालुक्याचं पब्लिक आज तुम्हाला कोणालाही सावरता नाही इतका आम्ही मोठा मोर्चा करू आज आमच्या मुलांना न्याय मिळालाच पाहिजे आज आमच्यावरती घटना आली उद्या ती कुठल्याही महाड किंवा कुठल्याही जिल्ह्यातल्या पोरांवरती घ्यायला नको याचीच खात्री आज घेतली पाहिजे त्या निमित्ताने आम्ही आज लोका मोर्चा काढलेला आहे आणि ह्याच्या पुढचा मोर्चा हा जनआक्रोश मोर्चा